आता जी सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय गेल्या 4 महिन्यापासून जे काही वातावरण चालू आहे, क्राईम समोर येत आहेत, घटना घडत आहेत, एकावर एक निर्घृणपणे हत्या होत आहेत. संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली आणि त्या आरोपींना आरोपपत्र देखील दाखल करण्यात आलं, त्यांना फाशीची शिक्षा होईल अशी आशा सुद्धा बाळगण्यात येत आहे. तोपर्यंतच बीड जिल्ह्यामधून रोज एक ना एक नवीन घटना समोर येत आहे. अशातच एक आज बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथे एक घटना घडलेली आहे आणि खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे. चक्क पोलिसांच्या समोरच ही घटना घडलेली आहे. पोलीस समोर उभे आहेत आणि पोलिसांच्या समोरच ही घटना घडलेली आहे. आणि ही घटना कशामुळे घडली, का घडली, याचं कारण काय आणि या घटनेला कारणीभूत कोण, तेथे खूप आरडाओरड ओरड सुरू झालेली आहे आणि तिथे माहोल सुद्धा गरम झालेला आपण पाहतोय. उघड्या रानावरती आपण पाहतोय की महिला त्या पुरुषांना उचलून नेत आहेत आणि आरडाओरड चालू आहे, रडारडी चालू आहे आणि तेथे पोलीस कर्मचारी उभे आहेत. पोलीस कर्मचारी उपस्थित असताना ही घटना घडलेली आहे आणि कारणीभूत या घटनेला पोलिसांनाच धरलं जात आहे. आणि या घटनेनंतर प्रशासनाने तातडीने या घटनेची दखल घेतलेली आहे आणि यावर अधिकृत बैठक घेऊन यावर चर्चा करण्यात येणार आहे. आणि या तरुणांना नेमकं झालंय काय, या तरुणांनी केलंय काय आणि कशामुळे केलंय हेच आपण आता सविस्तर पाहणार आहोत. आपण पाहतोय की बीड जिल्ह्यामध्ये रोज काही ना काही घटना घडतच आहेत आणि बीडला नेमकं झालंय काय, बीडचा बिहार झालाय का बिहारचा बीड, असं रोज स्टेटमेंट आपण पाहतोय. परंतु ह्या घटना कुठेही घडत असतात, परंतु बीड जिल्ह्यामध्ये एक दिवस उलटून जात नाही तोपर्यंतच कोणाचा तरी जीव जातो तरी किंवा जीव घेतला तरी जातो. अशा घटना आपण वारंवार बीड जिल्ह्यामध्ये पाहतोय आणि बीड जिल्ह्यामधीलच अंबाजोगाई येथील जवळगाव येथे आता ही घटना घडलेली आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या समोरच ही घटना घडलेली आहे. या घटनेचा पूर्ण संदर्भ असा आहे की जवळगाव येथे गायरान तेथे वहीत करून जे मोलमजुरी खाणारा वर्ग आहे त्यांनी गायरानावरती मोलमजुरी करून पीक वगैरे काढून तिथे उदरनिर्वाह करत असतात आणि त्या गायरानावरती बीड जिल्ह्यामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प उभा होणार होता. सौर ऊर्जा प्रकल्पाला या ग्रामस्थांनी विरोध केला. ज्यांनी गायरानावरती कब्जा करून वहीत करून खात होते त्यांनी या सौर ऊर्जा प्रकल्पाला आंदोलन केलं, मोर्चा केला, परंतु कोणीही दखल घेतली नाही आणि पोलीस कर्मचारी तेथे त्यांना हटवण्यासाठी आले आणि त्या पोलिसांच्या समोरच या ग्रामस्थातील आंदोलनातील तिघा जणांनी विष प्राशन केलेलं आहे आणि तिघेही आता बेशुद्ध पडलेले आहेत. त्यांना तातडीने अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ हॉस्पिटलमध्ये आता दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची परिस्थिती ही नाजूक सांगण्यात आलेली आहे आणि या घटनेनंतरच पोलिसांनी शासनाला वरती कलेक्टरांना, एसपींना ही घटना कळवली आणि शासनाने तातडीची बैठक या घटनेवरती लावलेली आपण पाहतोय आणि यांची प्रकृती सध्या नाजूक आहे. स्वामी रामानंद तीर्थ या हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती करण्यात आलेलं आहे. आम्हाला आमचा जगण्याचा अधिकार घेतला जातोय. तुम्हाला गायरानच घ्यायचा असेल तर कुठे कुठे प्रत्येक गावाला गायरान आहे, त्यांचा कब्जा तुम्ही अगोदर काढा, नंतर आम्ही सुद्धा आमचा कब्जा सोडू, असं देखील ग्रामस्थांनी वेळोवेळी म्हटलं, परंतु कोणीही त्यांची दखल घ्यायला तयार नाही. यावरच <clears throat> माहोल गरम झालेला आपण पाहतोय आणि जीव घेण्याचा प्रयत्न या तीन व्यक्तींनी जवळगाव येथील घेतलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. ही घटना आहे आताची आणि ताजी घडामोडी बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथे ही घटना घडलेली आहे. आपण पाहतोय गायरान ही सरकारी कब्जा असतो गायरानावरती, परंतु जिथे कोणाचा वशिका असतो, कोणाचा वरद हस्त असतो, राजकीय हस्त असतो, वरदहस्त असल्यामुळे ते गायरान काढण्याकडे किंवा कारवाई करण्याकडे कोणी हिंमत करत नाही. परंतु गोरगरिबांनी गायरानावरती जर थोडाफार कब्जा केलेला असेल तर त्यांना उठवण्यासाठी पोलीस कर्मचारी तिथे आले. त्यांचं आंदोलन मोडीस काढून त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु तेथील ग्रामस्थांमध्ये जमावामध्ये तिघा जणांनी पोलिसांच्या या भूमिकेवरती रागाच्या द्वेषामध्ये विष प्राशन केलेलं आहे आणि त्यांना बेशुद्ध अवस्थेमध्ये स्वामी रामानंद तीर्थ अंबाजोगाई येथे घेऊन जाण्यात आलेलं आहे. तर ग्रामस्थांची तारंबळ आपण पाहतोय आणि त्यांनी एक प्रामुख्याने मागणी केली की प्रत्येक ठिकाणचं गायरान तुम्ही काढा, नंतर आम्ही सुद्धा आमचा कब्जा सोडू. परंतु पोलिसांनी त्यांना बळजबरीने काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी टोकाचं पाऊल उचललेलं आपण पाहतोय. ही घटना आहे बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथे घडलेली घटना आहे. आता आपण जर विचार केला तर गायरान प्रत्येक गावामध्ये 100, 200, 300 एकर गायरान हे सरकारी कब्जा असतं. गायरान म्हणजे पशु संवर्धनासाठी, पशूंना गाय चाऱ्यासाठी ते गायरान वापरण्यात येत असतं. शासकीय प्रकल्प उभा करण्यासाठी हे गायरानचा वापर केला जात असतो. परंतु आता गायरान हे संपुष्टात आलेले आहेत. गरजवंतांना, ज्यांना शेत नाही, जमीन नाही, जागा नाही, अशांना त्या गायरानामध्ये उदरनिर्वाहासाठी, राहण्यासाठी, निवाऱ्यासाठी त्यांना ते गायरान देण्यात येत असतं. पण आपण पाहतोय की ज्यांना 50-50 एकर जमीन आहे त्यांनी सुद्धा गायरानावरती कब्जा केलेला आपण पाहतोय आणि त्याच कब्जामुळे सर्वांनी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आता गायरान हे संपुष्टात आलेलं आहे आणि सर्वांनी तेथे कब्जा केलेले आपण पाहतोय. जर कायदा काढला, सुव्यवस्था काढली तर संपूर्ण काही गायरान काढू शकतो, कारण कोणाच्याही नावे गायरान लागत नसतं. अशीच मागणी या ग्रामस्थांनी देखील केली होती, परंतु त्यांचं कोणी ऐकलं नाही आणि यांनी टोकाचं पाऊल उचललं आणि जीव घेण्याचा प्रयत्न केला, विषप्राशन केलेला आहे या ग्रामस्थांनी. ही घटना खरंच बीड जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राला हादरून टाकणारी आहे. सर्वांना कायदा सुव्यवस्था, न्याय सर्वांना समसमान पाहिजे, परंतु तसं आपल्याला पाहायला मिळत नाही. सरकारने यावरती तातडीची दखल घेऊन यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लवकरच याचा सुद्धा निकाल लागेल. तर आपली प्रतिक्रिया, आपली भूमिका नक्की कमेंटमध्ये कळवा. News Tadka Phadki channel subscribe करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.